तुमचं तिकडं सगळं खरं आहे, पण इथं लेकरांची किती आपदा होती या. त्याचं आहे का डोक्यात काय? पोरांना दुखणी आली म्हणजे जायची नाही ती. लय चांगलं आहे का हे तेवढं?
तुला सांगूनच कळणार, तू फक्त एका गोष्टीवर अडून बसली ना की पाहिजे म्हणजे पाहिजे, असं काम तुझं झालंय. तू मोरला मारला विचार करणार.
तुमचं कसलं असतं.
घर कधी बांधता आधी सांगा, कधी बांधता सांगा, त्या शेवट माझ्या संग बोलणार नाही. अहो सगळं मान्य आहे, मी तिला हजार वेळा हा काय अडचणी आहे त्या काय नाही त्या ती सगळं सांगितलंय, पण ती तिला कळना. फक्त हे असले तर आहे नको, घर चांगलं पाहिजे, घर बांधा. आज ह्या पावसानं आपल्या एवढी अवस्था खराब केली, पण काय ठिकाणी अक्षरशः लोकांची घरं गेले. ती हिला बघितलंय पण हिला ती का कळना म्हणून हे म्हणते. आज आपल्या किरकोळ वाईट वेळ आली आहे, पण बरेच लोकांचं काय काय वाहून एकच घराला ठेवला लागलाय, कधी घर बांधता सांगा, बाकी काहीच नाही. दमधीर तर नाहीच. कुठल्याही गोष्टीचं संयम असावं, दम असावं.
दुखणी येते ती.
दुखणी येते ती, दुखण्यात आपण नीट होऊ का नाही होत? नीट होतंय ना? हा? मान्य आहे, आमच्याकडे कुठलं नदीचं पात्र नाही, इकडं पूर आला तर आमच्या इकडं पाणी येत नाही, काही घर वाहून जात नाही, ती कशाचं नुकसान होत नाही. नुकसान आता झालं या पावसामुळे, आमच्या मकाचं वाटोळ झालं. मका हाता तोंडाला आलेली, तोडाय आलेली मका झोपली वाऱ्यानं, का तरी सारखं चंगाट चालू आहे, वारं सुटलं की जा आली भुईसपाट. पाजर लागले तर रानात बी जाता येत नाही, गुराला तिची वैरण बी आणता येत नाही, आणि वाळलेलं कधी जर भुई बरोबर चिकटलं की त्याला करत चालू होते. मस्त नुकसान होतंय, पण करायचं काय? ही काय माणसाने केलं नाही, ही नैसर्गिक आहे हो.
पण असलं कसलं पाऊस म्हणायचं, याला जीव चालला माणसांचा या पावसानं. किती किती हानी झाली त्या माणसांच्या, हाय अशी पिकं वाहून गेली ती या. कुठं आजपर्यंत असला पाऊस
नव्हतं, पण आता काय करायचं, माणसांना बी कळत नाही. जे आपल्या ताटाला आहे तेवढं खाऊन समाधान मानत नाही हो, दुसऱ्याची आशा करते ती. ते ताटात नाही माझ्या ताटात कधी येईल, मी कधी खाऊन मोठा होईल. ते नाव आता हो मोठं म्हणावं. काय त्यात समाधान मानलं, नीट राहिलं तरच टिकतंय. उगं लोकांच्यात भांडणं लावायची, त्याचं चांगलं चाललेलं बंद पडायचं, शिव्या श्राप द्यायचा, काय नाही. माणसानं जीवन जगताना हसत खेळत निवांत जगावं, आणि लोभ तर कधी कशाला कुठल्या गोष्टीचा नसावं. स्वार्थ.
मला कसं बाहेर
अगं तू एवढं एवढं पाऊस लागला, ठेवलाय लागलं तर लगे म्हणती घर बांधा, घर बांधा.
तुम्ही एवढं मोठं मला ऐकवलं, आता कशाला म्हणती या? आता म्हणलीच आता घराला ठेवलं लागलंय म्हणलं, घरामागनं पाणी वाहतंय, सगळं पाणी घरात येतंय, सगळं वलगार झालंय, बसायचं कुठं उठायचं कुठं, म्हणून म्हणलं ह्यांना व एखादी तर खोली बांधा, तर माझ्यावर रागाला जाते, तर मलाच बोलत्यात या. ह्यांना चांगलं जर सांगायला गेलं तर आडवंच बोलत्यात या. मग काय मग असंच ह्यातच राहूया. तुम्हाला पण बरं वाटतंय.
अगं कायम ह्यात राहायचं नाही ग बाय मा.
तुम्हाला बोलायला गेलं की
पण मी तुला काय सांगितलं, ह्या उन्हाळ्यात आपलं वाटप होणार आहे, झालंय आता सगळं. मग तेवढे दिवस तुला दम का होईना?
घरातनं बाहेर पाऊल टाकला की चिखलात पाय, मुली सुद्धा वावराय जागा नाही का काय ठेवीन म्हणलं का कुठं काय नाही. हा या झाडाच्या मुळे सुद्धा घरात वर उगवायला लागले ते. ह्यांना कसं कळ नाही, काय कळ नाही मला. आ गव्हाचं ठिकाण तिथं ठेवलेलं खाल्लं पाक दीड दोन पाहिले तर वाटून झालं त्या गव्हाचं तेवढ्या.
बांधू हं, घर बांधायचं बांधायचं कुठं सांग मला.
माझ्या डोक्यावर बांधा, कुठं बांधायचं कुठं बांधायचं. आई इथे एखादी खोली घ्यायला काय धाडतं येतंय मी.
जर समजा आज आता आपण चांगलं झालोय, ऐकून घे, आज आपल्या संगती चांगले आहे, उद्या अजून फिरून काय वाईट झालं जावा म्हणले.
ते समजा फेमजा माग गेला का तिकडं. ती म्हणली ती नाही म्हणली ना ती पुढं काय करणार नाही.
हा म्हणले दिसते तुझ्याकडे लेखी काय आहे का? शब्द कोण पाळत नाही, कागद बोलतो माणूस हजार वेळा म्हणत मी तुला दिलं काय, आज तुला हजार पैसे दिलं,
अहो ते आपण नीटनेटकं काय तर करून घेऊ घेऊ ती परत बघू की ती नीटनेटकं करायचं आहे, बघू की परत पुढच्या पुढं.
मग तुला मी हजार वेळा म्हणतो असा काय उन्हाळा आता लांब राहिला, 4 महिने तुझा दम निघा ना, 4 महिन्यात होतं ना उन्हाळ्यात राहणार, कारण लेखी वाटून घेतली म्हणजे होती ना होय. तुला वाटल्यावर तर दम निघाला होय.
तुमचं तिकडं सगळं खरं आहे, पण तिथं लेकरांची किती आपदा होती या. त्याचं आहे का डोक्यात काय पोरांना दुखणी आली म्हणजे जायची नाही ती. लय चांगलं आहे का हे तेवढं?
तुला सांगूनच कळणार, तू फक्त एका गोष्टीवर अडून बसली ना की पाहिजे म्हणजे पाहिजे, असं काम तुझं झालंय. तू मोरला मारला विचार करणार.
तुमचं तसलंच असतं.
आता काय माझं नियमानं मी सांगतोय, नियमानं बोलतोय.
बरं का बस नियम बर बांधायचं वा बांधा.
हा हा असं म्हणजे जरा चांगला आशीर्वाद देतो मी पण.
हा
एवढ्या उन्हाळ्यात काय तर जागा घेऊ वाटून, आपली शेत घेऊ वाटून. 1 एकर शेत येत नाही तरी आपण 30 गुंठ पिकवतो, 10 गुंठ अजून कमी आहे.
ती बघायची परत
परत मग हे सगळंच करावं लागतंय ना.
परत बघू की.
तीन तीनदा होणाऱ्या गोष्टी आहेत त्या.
विचार करून माणसानं पाऊल पुढे टाकाव. अर्धा विचार करून जी पाऊल टाकतं ना पुढं, ती नेहमी अडचणीत येत. पावला गणित परत त्याला अडचण येते. एवढा खर्च करून घर बांधायचं, आज जर समजा आपल्याला इथं जागा नाही, तिच्या नाव आहे सगळं.
अहो ती देतो म्हणली ती गे. आता हाय की का काय म्हणते ती का काय?
तसं मी म्हणत नाही. आता मस्त गोड आहे तिथे, पहिली बी होती आणि मध्येच त्यांना काय झालं तर माहित नाही. पण ही शब्द ध्यानात घे.
वैताग असलं बोलत माणूस.
मग उद्या घर बांधलं, उद्या जर तुला म्हणजे जा तुझ्या राहणार, तर तू परत काय करणार? बांधलेलं घर ढासळून घेऊन जाणार?
ह्यांना कुठं बांधायचं तर बांधू द्या. ह्यांना कवा बांधायची बांधू द्या. एक बोलाय गेले की ह्यांनी लांबडच लावली. ह्यांना काय करायचं करू द्या. आपण बांधा म्हणायचंच नाही. जसं आहे तसं राहायचं, जसं जगायचं तसं जगायचं ह्यांच्या सगळं बस.
तुमच्या संग मी आहे का? मला काय ताजमहल आहे? पत्र्यावर फिर राहतोय मी.
अहो, मी तसं म्हणत नाही हं.
म्हणत नाही म्हणजे? अगं विचार करून बोल की जरा. बांधायचं तवा बांधू द्या आणि आपण ह्यांच्या संग राहू. सगळे अजून आपण एकातच आहे का वेगवेगळं राहिले? पोरं तिकडं आहे ती, तू तिकडं आहे, मी तिकडं आहे.
बस बस बस, भरलं पोट माझं, बस.
भरलं मग तू बोलली कशाला पहिल्यांदा सांग.
अहो तेवढं लागलं घराला म्हणून
तेवढं लागलंय म्हणजे दुसऱ्याची घरं वाहून गेली ती, तिने काय करायचं? त्यांच्या एवढं तर तुझं दुःख मोठं नाही. काय जरा पाऊस पडायचा चालू झालं, केवळ घर कधी घर बांधताय सांगून सांगून दमली आणि घर बांधणार या माणसाला काय काळजी नाही.
ए बायानो, आज तर मी तुम्हाला खास आडवं बोलली नाही. नुसतं काय एखादी खोली बांधा म्हणलं एवढंच बोलली या.
अगं पण हजार वेळा तुला सांगितले की एखादी कोणी बांधाय दम काढ म्हणून.
बरं काढला दम.
हा?
बस बस, दमली.
तुला मागल्या वेळेस मी सांगितलं होतं, घराचं अजिबात नाव काढू नको तू उन्हाळ्यापर्यंत.
बर चुकलं माझ्याकडं, चुकलं म्हणलं की आता.
चुकलं.
पाया पडू का? पाय धरू का?
माझं नको, घरचा तिकडे देवाचं पाय.
देवाचं धरले तर.
उठलं की एक ती एक एक ती एक, तरी जग म्हणत मी म्हणायचं नाही.
बरं का बसा.